आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. परंडा शहरातील शासकीय विश्रामगृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवच्या प्रतिमेच्या फोटोला डीबीए समूहाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन अण्णासाहेब बनसोडे, मोहनदादा बनसोडे, राहुल बनसोडे, बिभीषण खुणे, डॉक्टर आनंद देडगे, तानाजी शिंदे, दयानंद बनसोडे यांनी सामुदायिक पूजन केले. यावेळी दिलीप परिहार, महावीर बनसोडे, मनोज सिंगनाथ सामुदायिक त्रिशरण पंचशील घेतले. यावेळी कार्यक्रमास पत्रकार अमोल निकाळजे, हनुमंत मस्तूत, घनश्याम शिंदे, संदीपान कांबळे, गोकुळदास कांबळे, राहुल भोसले, आशिष माने, लक्ष्मीबाई जाधव, भीमा शिंदे, अमोल बनसोडे, प्रदीप परिहार, चंद्रहास बनसोडे, दशरथ मारकड, धर्मराज नेटके, राजेश शिंदे, नागनाथ थोरात, छगन चौधरी, प्रतीक बनसोडे, सिद्धांत वाघमारे, ऋषिकेश बनसोडे इत्यादी बहुसंख्येने परंडा शहरातील नेते मंडळी व नागरिक, व्यापारी, भीमसैनिक उपस्थित होते.
पूर्ण देशातील जनतेची समानता एक ठिकाणी आणून आपल्या आयुष्याचं पूर्ण त्यांना एक दिवसही वाया न जाऊ देता संपूर्ण देशातील तळागाळातील लोकांसाठी आपलं आयुष्य अर्पण करून हा दिवा महामानव आज सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी म्हणजे आज सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनादिवशी मी त्यांना माझ्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व धम्मबंधूतर्फे मी त्यांना अभिवादन करतो. जय आंबेडकर ज्या चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी या तळागाळातल्या दीनदलितासाठी पूर्ण देशातील समस्त तळातील लोकांसाठी जो ज्ञानदिवा पेटला होता, अठराशे एक्क्याण्णवला पेटलेला दिवा.
प्रतिनिधी हनुमंत मस्तूत, परंडा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.